विधानसभेची निवडणूक तोंडावर आल्यामुळे राज्यात राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. मात्र अशातच भाजपचे नेते माजी खासदार किरीट सोमय्या पक्षावर नाराज असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. किरीट सोमय्या यांची पक्षाकडून विधानसभेच्या निवडणूक संपर्क प्रमुखपदी नियुक्ती जाहीर करण्यात आली, पण किरीट सोमय्या यांनी हे पद नाकारलंय. त्यामुळे सोमय्या यांच्या नाराजीच्या चर्चा सुरू झाल्या, ज्याला निमित्त ठरलंय किरीट सोमय्या यांचंच पत्र. पाहूया.
किरीट सोमय्या भाजपचे फायर ब्रँड नेते. कधी ते हातात हातोडा घेऊन मोहिमेवर निघतात तर कधी विरोधी पक्षातील नेत्यांचे भ्रष्टाचार बाहेर काढतात. एरवी विरोधकांवर तुटून पडणाऱ्या किरीट सोमय्यांनी आपल्याच नेत्यांना खरमरीत पत्र धाडत सुनावलेलं आहे. याला कारण ठरलंय पक्षानं दिलेली निवडणूक आयोग संपर्क प्रमुख पदाची जबाबदारी. प्रिय रावसाहेब, आपण महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी निवडणूक आयोग संपर्क प्रमुख म्हणून माझ्या नावाची मला न विचारता घोषणा केली ही पद्धत चुकीची आहे. आपण यासाठी अन्य कुणाची तरी नियुक्ती करावी. मधल्या काळात ठाकरे सरकारचे घोटाळे काढण्याची जबाबदारी मी स्वीकारली होती. माझ्यावर 3 वेळा जीवघेणे हल्ले झाले, तरीही मी जबाबदारी पार पाडली. आपल्या या समितीचा मी सदस्य नाही. आपण व प्रदेश अध्यक्षानं पुन्हा अशा प्रकारची अवमानास्पद वागणूक देऊ नये अशी विनंती करतो. धन्यवाद.
काम करण्यासाठी, प्रचार करण्यासाठी कुठल्या पदाची गरज नाही. हे आता त्या नेत्यांनाही माहीत आहे आणि जनतेलाही. छोटासा मुद्दा होता. मी अनेक प्रकारची काम करतोय, करत राहावं असं पक्षनेत्यांची इच्छा आहे आणि म्हणून कुठलं तरी एखादं शेपूट लावण्याची किरीट सोमय्याला गरज नाही. काय नाही होय, काय पद पद नाही आहे का कमिटीचं सदस्य, त्याची गरज नाही आहे. आता या पक्षाने आणि महाराष्ट्राच्या जनतेमुळे आता किरीट सोमय्या हे व्यक्ती मोठा झाला. आता अशा प्रकारच्या कमिटीचं बावनकुळेंनी दुसऱ्यांना संधी द्यावी म्हणजे तोही कार्यकर्ता मोठा होणार.
भाजप नेते किरीट सोमय्यांच्या नाराजीमागचं कारण इतिहासात दडलंय. सलग 2 वेळा तिकीट नाकारल्याची सल किरीट सोमय्यांच्या मनात असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे आता सोमय्यांनी निवडणूक आयोग संपर्क प्रमुख पदाची जबाबदारी घेण्यास नकार दिलाय. 2017 मध्ये भाजप शिवसेनेनं मुंबई महापालिका निवडणूक स्वतंत्र लढवली. मुंबई महापालिका निवडणुकीदरम्यान किरीट सोमय्यांनी थेट उद्धव ठाकरेंना टार्गेट केलं. सोमय्यांनी उद्धव ठाकरेंवर भ्रष्टाचाराचे आरोपही केले. 2019 मध्ये लोकसभा निवडणुकीवेळी शिवसेना भाजपाची युती झाली. 2019 मध्ये युतीच्या घोषणेवेळी होणाऱ्या पत्रकार परिषदेत किरीट सोमय्याही उपस्थित होते.
त्यावेळी उद्धव ठाकरेंनी किरीट सोमय्यांना विरोध केला. त्या पत्रकार परिषदेतून सोमय्यांना भाजप नेत्यांनी बाहेर जाण्यास सांगितलं. शिवसेनेच्या विरोधामुळे 2019 मध्ये सोमय्यांचं तिकीट कापलं गेलं.
किरीट सोमय्याजी आमचे वरिष्ठ नेते आहे, पण पक्षाचा जेव्हा कोर ग्रुप किंवा पक्षाचं नेतृत्व हे कुणाला विचारून, तसं आपल्या पक्षामध्ये असा नियम आहे, एखाद्याला आमदारकी जायचं त्याला विचारत नाही किंवा त्याला विचारला जात नाही किंवा कुठली जबाबदारी, जसं मला आता प्रदेश अध्यक्ष जबाबदारी दिली नाही, कधीच नाराज नाही आहे.
त्यांच्या व्हिडिओ स्पेशालिस्ट म्हणून ते इतके महत्त्वाचे आहेत आणि त्यांचं नाव कसं काय आलेलं नाही. पण यावर मला एवढंच बोलता येईल, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
महाराष्ट्रात 2019 विधानसभा निवडणुकीनंतर जी राजकीय समीकरणं बदलली त्यानंतर पुन्हा एकदा सोमय्यांनी शिवसेनेविरोधात रान उठवलं. त्यामुळे 2024 लोकसभेला त्यांना पक्षाकडून तिकिटाची अपेक्षा होती. मात्र पुन्हा एकदा त्यांना डावलून मिहीर कोटेचा यांना मैदानात उतरवलं गेलं. दरम्यान ऐन लोकसभा निवडणुकीत किरीट सोमय्यांनी पुढारी न्यूजला दिलेल्या मुलाखतीत आपल्या मनातली खदखद बोलून दाखवली होती.
ज्या क्षणी मला मोदीजी किंवा केंद्रातलं नेतृत्व किंवा देवेंद्र फडणवीस सांगणार गप्प बसा, मी चिकटपट्टी लावणार आणि भारतीय जनता पार्टीचा बूथ प्रमुख म्हणून कायम काम करणार. राम राज्य आणायचं आहे आणि ते करताना जर मोदीजी दिल्लीने काही निर्णय घेतले की आपल्याला ते प्राप्त करायचं, आपल्याला 370 काढायचं आहे, आपल्याला राम जन्मभूमीवर राम मंदिर बनवायचं, उभं करायचं आहे, आपल्याला अंग्रेजाचे गुलामीतून मुक्त व्हायचं आहे, ते कायदे बदलायचे आहेत, तर त्यासाठी त्यांना असं वाटत असेल की भ्रष्टाचार मुक्त भारत करायचं असेल, भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करायचं असेल तर थोडे थोडे छोटे छोटे कॉम्प्रोमाइज करावे लागणार किंवा इथे आल्यानंतर कुठलाही भ्रष्टाचार चालणार नाही.
मविआचं सरकार असताना किरीट सोमय्यांनी सातत्यानं प्रकरणं बाहेर काढली. मात्र एकनाथ शिंदेंचं बंड आणि त्यानंतर अजित पवार सत्तेत सहभागी झाल्यानंतर सोमय्यांची चांगलीच गोची झाल्याचं पाहायला मिळतंय. एकीकडे ज्या विरोधकांना सोमय्यांनी शिंगावर घेतलं तेच आता सत्तेची फळं चाखत असल्याचं दिसतंय. तर दुसरीकडे सलग दुसऱ्यांदा पक्षानं उमेदवारी नाकारल्याची जखम सोमय्यांच्या मनात भळभळत असल्याचंही बोललं जातंय. Bureau report, Pudhari news.